सोलापूर महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागाकडे नोंदणीकृत असलेल्या 2561 दिव्यांगांना दरमहा 1000 रुपये उदरनिर्वाह भत्ता देण्यात आला आहे.
नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात नोंदणीकृत अशा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना सुमारे 3 कोटी रुपये उदरनिर्वाह भत्ता देण्यात आला आहे. दिव्यांग मिळकतदारांसाठी 50% मिळकत कर परतावा योजना महानगरपालिकेकडून राबवण्यात येते. अशा 120 दिव्यांग मिळकतदारांना याचा लाभ मिळत असून त्यांना सुमारे 4,31,000 रुपये कर परत देण्यात आला आहे. सोलापूर महापालिकेच्या वतीनं दिव्यांग खेळाडूंनाही मदत करण्यात येत आहे. तसंच आतापर्यंत दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी प्रत्येकी 5,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. 10 जणांना अशी मदत करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.